उद्घाटन आज या ठिकाणी महिला बाल विकास विभागाच्या वतीनं आणि नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आज नव हा बचत गटांचा महोत्सव आयोजित याच्यासाठी मला बारामतीकरांनी आमंत्रण दिलं होतं उद्घाटनाची वेळ चारची होती चार वाजता मी उद्घाटन केलं आता माविमच्या अधिकारी माझ्याबरोबर असताना मी हे उद्घाटन केलंय आता मला माहित नाही त्याच्यानंतर किती आणि कोणी काय उद्घाटन केलं तुम्ही सुमेता भेट चालली मला चारची वेळ होती चार ते साडेचार वाजेपर्यंत मी अर्धा तास थांबून निघणार असंही आयोजक संयोजकांना मी सुरुवातीला सांगितलं होतं त्याच्यामुळे मी चारला पाच कमी असताना इथं पोहोचले चार वाजता उद्घाटन केलं स्टॉलला भेट दिली अजून मला असं वाटते कार्यक्रमाला थोडासा अवकाश आहे किंवा कार्यक्रमाला वेळ लागेल त्याच्यामुळे बचत गटांची आणि आयोजकांची भेट घेऊन सत्कार घेऊन मी निघते महिलांना मारहाण झालेले आहे आरोपी यामध्ये आपण पाहतोय राज्याचे गृहमंत्री हे अतिशय सतर्क आहेत आणि योग्य ठिकाणी चा ते चांगल्या पद्धतीचे निर्णय घेतात आहेत महिलांवरती जिथं पुढे अन्याय अत्याचार होत असेल तिथं त्यामध्ये आरोपी कोणीही असो कायद्याच्या चौकटीतून त्यांच्यावरती निश्चितपणाने कारवाई केली जाईल आणि याच्यामध्ये जे कोणी आरोपी असतील यामध्ये पोलिसांच्या माध्यमातून त्या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करून न्याय देण्याची भूमिका ही संबंधित पिढीत राहील आहे सातत्यानं राज्यामध्ये महिलांवरती जे अत्याचार होतात त्याचं प्रमाण वाढतंय महिला आयोगाच्या वतीनं नेमक्या काय उपाययोजना करण्यात आल्या आहेत कारण विरोधकांकडून अशी असे टीका होते की के केवळ पक्षातील जर नेते असेल तर त्यांना सोडलं जातं आणि इतर ज्या तक्रारी येतात त्याकडं गांभीर्यानं महिला आयोगाकडून पाहिलं जात नाही खर तर गेल्या तीन वर्षापूर्वी महिला आयोगावरती कोण होतं हे महाराष्ट्राला माहिती नाही आणि विरोधकांना तर नाहीच नाही राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर खरं तर कुठे काही घटना घडली महाराष्ट्रामध्ये तर विरोधक महिला की आयोग कुठे म्हणतात ही माझ्या यशाची पावती आहे खरं ते यामध्ये काही झालं तर आयोगाने ती दखल घ्यावी असं जेव्हा विरोधकांना वाटतं ते माझं यश आहे कारण की मी दखल घेतल्यानंतर आयोगाने दखल घेतल्यानंतर निश्चितपणाने त्या घटनेला न्याय मिळणार आहे हे विरोधकांना सुद्धा माहिती आहे दुसरी गोष्ट एन सी आर बीचा अहवाल आहे या एन सी आर बीच्या अहवालामध्ये दोन हजार एकवीस बावीसमध्ये जितक्या घटना आहेत तितक्याच घटना तेवीस चोवीसमध्ये आहे याचाच अर्थ कन्व्हिक्शन रेट वाढल्यामुळे नोंद करण्याकडे महिलांचा कल वाढलाय त्याचं आम्हाला एका दृष्टीने समाधान काय यापूर्वी महिलांवर अन्याय अत्याचार होत होत्या पण आपण मांडायचं कुठं सांगायचं कुठं आपल्याला न्याय मिळेल की नाही ही मनामध्ये त्यांची सांचकता होते आणि आता आम्ही टोल फ्री नंबर दिलेत मेल आय डी दिलेत भरोसा आहेत बीट मार्शल आहे दामिनी पथके निर्भया पथके आणि या सगळ्या माध्यमातून त्यांनी आपल्या तक्रारी मांडाव्यात यासाठी सातत्याने आम्ही अवेअरनेस कार्यक्रम घेतोय आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी तक्रार मांडण्यासाठी पुढे यावं आम्ही सांगतोय याचाच अर्थ आता त्या खऱ्या अर्थानं सजग झालेल्या आहेत आणि पुढे येऊन ते त्यांचे प्रश्न मांडतात त्याच्यामुळे आयोग म्हणून आम्ही सतर्क आहोत माझ्या जिल्हा सुनावणीच्या निमित्तानं सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीने तक्रारीची नोंद करून घेतो एकाच व्यासपीठावरती जिल्हाधिकारी असेल पोलिस अधीक्षक असेल विधी सेवा प्राधिकरण असेल या सगळ्यांच्या समक्ष ही जनसुनावणी आजपर्यंत कधी झाला नाही ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन होतात एकशे पंचावन्न दोनशे नऊ हा आमचा टोल फ्री क्रमांक आहे गडचिरोलीच्या आहेरी भागामधून सुद्धा कॉल केला तर त्यांना मदत मिळते बीट मार्शल जामिनी पथक निर्भया पथकच्या माध्यमातून तातडीने सुरक्षा देण्याची व्यवस्था या माध्यमातून केली जाते भरोसा सिल्डच्या माध्यमातून कौटुंबिक हिंसाचार मिटवण्यासाठी काउन्सलिंग मोठ्या प्रमाणात आणि काउन्सलिंग सेंटर मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये उभे केलेत त्याच्यामुळे आम्हाला याची जाणीव आहे एकशे बारा हा टोल फ्री क्रमांक महिलांसाठी आहे दहा अठ्ठ्याण्णव हा टोल फ्री क्रमांक विद्यार्थिनींसाठी आहे त्याच्यामुळे जिथे कुठे असेल त्या सुरक्षितेसाठी आम्ही सतर्क आहोत मध्ये जो खोके गोष्टी आहे त्याच्या घरावरती वडील विभागाने काल बोलत फिरवला यानंतर रात्री संध्याकाळी जवळपास वीस ते पंचवीस अज्ञातीस म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या ज्या घरातली महिला आहे त्यांच्यावरती हल्ला केला गेलाय त्यांच्या आता कुटुंबातून अशी बात येऊ लागली की महिला आहे म्हणून आम्हाला न्याय द्यावा काय भूमिका असणार आहे नक्की नक्कीच याबाबत जिथे कुठे अन्याय अत्याचार होतो तिथं आयोग म्हणून आम्ही तातडीने त्या गोष्टीची दखल घेतो तुमच्या माहितीसाठी मला आवर्जून सांगायचं अनेक ठिकाणी आम्ही सुमोटो दाखल करत असतो सुमोटोच्या माध्यमातून तातडीने कारवाई करण्यासाठी प्रशासनाचा पाठपुरावा